प्रतापरावांच्या विजयासाठी बुलढाण्यात डोअर टू डोअर प्रचार. युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्यासह कार्यकर्त्यांची तानाजी नगरात प्रचार फेरी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ पदाधिकारी, कार्यकर्ते कामाला लागले असून आज 15 एप्रिलला बुलढाणा शहरातील तानाजीनगर परिसरामध्ये युवा सेनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये डोअर टू डोअर प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये प्रभागातील नागरिकांनी तसेच महिलांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली होती. शिवसेनेचे शहर प्रमुख गजेंद्र दांदडे, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख मुन्ना बेंडवाल, माजी उपनगराध्यक्ष विजय जायभाये, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत गायकवाड, विनायक भाग्यवंत, राजेश्वर उबरहंडे, मंगेश बिडवे, नगरसेवक गोविंदा खुमकर, बाळासाहेब धूड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते.